महापालिकेच्या आरोग्य विभागाने सरकारी प्रसूतीमधील रुग्ण पळविणाऱ्या नवी पेठेतील एका डॉक्टरवर कारवाई करण्यात आली आहे.
महापालिकेच्या आरोग्य विभागाने सोमवारी सरकारी प्रसूतीमधील रुग्ण पळवणाऱ्या नवी पेठेतील एका डॉक्टरावर कारवाई केली. आता हे प्रकरण आणखी खोलवर जात असून आरोग्य विभागाच्या विविध तपासणी पडताळणीत एकापेक्षा एक धक्कादायक मुद्दे समोर येत आहेत. दरम्यान आरोग्य विभागाने गुरुवारी त्या रुग्णालयातील सोनोग्राफी तपासणी व सिझेरियन तपासणीचे रजिस्टर चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. महापालिकेच्या दवाखान्यात प्रसूतीची सोय असताना खासगी रुग्णालयातील डॉक्टरांकडून मिळणाऱ्या आमिषांमुळे आशा वर्कर, डॉक्टर्स व इतर महापालिकेच्या आरोग्य विभागातील कर्मचारी हे प्रसूतीसाठी आलेल्या महिलांना त्या खासगी रुग्णालयात पाठवित होते. त्या संदर्भातील माहिती मिळाल्यानंतर आरोग्य अधिकारी यांनी त्या रुग्णालयावर छापा टाकत कारवाई केली. त्यानंतर या प्रकरणाची गंभीर दखल आरोग्य यंत्रणेतील वरिष्ठांनी घेतल्यानंतर तपास पथकातील अधिकाऱ्यांनी आता खोलवर जाऊन तपासणी करीत कारवाईचा प्रस्ताव आयुक्तांकडे पाठवण्यासाठीचे काम वेगाने सुरू केले आहे. आरोग्य विभागाच्या या कारवाईने शहरातील सर्वच आरोग्य केंद्रे सतर्क झाली असून डॉक्टर, नर्सेस व इतर कर्मचारी सर्वच नियमांचे पालन करीत असल्याचे चित्र दिसून आले आहे.